जय भीम. सालाबादप्रमाणे याही वर्षी बहुजन संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव दोन हजार चोवीस छत्रपती शिवाजी महाराज चौक, वाल्हेकरवाडी, चिंचवड, पुणे या ठिकाणी शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी हा महोत्सव साजरा होत आहे. मला सांगायला फार आनंद वाटत आहे की बहुजन मित्र पुरस्कार हा भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक सन्माननीय शंकरभाऊ जगताप यांना प्रदान होत आहे. मागासवर्गाचं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि बहुजन प्रतिष्ठानच्या वतीने आपण त्यांना बहुजन मित्र परि-, पुरस्काराने सन्मानित करत आहोत, ही आनंददायी गोष्ट आहे. तसेच, अ, या ठिकाणी सूर्योदय बाबूभाई शेट्टी यांना देखील विशेष सन्मानित करत आहोत. त्यांचं देखील तरुणांना एक प्रेरणादायी कार्य आहे आणि अशा दोघांचा मान सन्मान बहुजन प्रतिष्ठानच्या वतीने होत आहे, ही एक आनंदाचं, आनंदाची गोष्ट आहे. दुसरं, या कार्यक्रमास इंडियन आयडलचे कलाकार संतोष जोंधळे यांचा भव्य असा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती करतो. जय भीम.
हो, बाराव्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. ज्यावेळेस सुरू केलं होतं त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती बदल काय?
दोन हजार तेराला हा महोत्सव सुरुवात झाला. काही ठराविक जीवाभावाचे कार्यकर्ते, अ, या महोत्सवाला, अ, सुरुवात केल्यानंतर त्यांचं खरोखर योगदान फार मोठं आहे आणि या कार्यकर्त्यांच्या जीवावर आज हे भव्य असं वृक्ष निर्माण झालेलं आहे. दरवर्षी आता चार ते पाच हजार समाज बांधव या कार्यक्रमाला उपस्थित अस-, असतो आणि मला सांगायला आनंद अस-, ह्यासाठी वाटतो की हा महोत्सव वर्षानुवर्ष एक चांगल्या पद्धतीनं साजरा होत आहे आणि लोकांचा विश्वास वाढवण्यात मी आणि माझे सर्व बहुजन प्रतिष्ठानचे पदाधिकारी यशस्वी झालो आहोत, त्याचा मला फार अभिमान वाटतो.